Hello everyone, welcome back to my channel. हा आहे वर्षातला शेवटचा व्हिडिओ. आता आहे ते मी जेवणाची तयारी करते. जेवणामध्ये आज आहे चिकन आणि भाकरी भात. 31st आमचा नॉर्मलच असतो, काही असं मी एवढं सेलिब्रेट करत नाही, कारण का दीपकची नाईट शिफ्ट असते, त्याच्यामुळे तो असतो ऑफिसला आणि मग पिल्लू आणि मीच असते. सो दुपारीच असं ठरलं की चिकन करूया, म्हणजे ॲटलिस्ट पिल्लू पण खाईल आणि दीपक रात्री वगैरे खाईल, त्याच्यामुळे मग मी चिकन करायचं ठरवलं. सो इथे मी चिकनची प्रिपरेशन करायला चालू केली आहे. आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने चिकन करणार आहे. म्हणजे लास्ट टाईम आहे ना, आई आलेल्या, त्यांनी मला चिकन म्हणजे मी बघायची, पण ते कसं खानदेशी पद्धतीने चिकन कसं करतात ते मी बघायची, पण कधी मी असं एकटीने स्वतः केलं नव्हतं. पण ह्या टाईमला सगळेजणं आलेले तेव्हा मी जे पाहिलं होतं, मी बघितलं होतं, त्याप्रमाणे मी केलं आणि ते सक्सेसफुल पण झालं आणि चांगलं पण झालेलं. सो इथे आहे ते मी आता प्रिपरेशन करून घेते. भात आहे तो कुकरला लावून घेतला पहिला आणि आता आहे ते गॅसवरती जे कांदा आणि खोबरं असतं ते भाजून घ्यायचं असतं. कांदा आणि कांद्याला असे मधून चार असे भाग करायचे, जसं की आपण खोबरं बोलते, वांगं असतं ना भरलेलं, ते कसं भाजतो, भरलेलं वांगं भाजताना आपण कापतो किंवा जेव्हा भरली वांगी करतात तेव्हा पण आपण चार भाग करतो, त्याप्रमाणे असे चार भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि ते असं भाजून घ्यायचे. आणि ह्याचा जो फ्लेवर आहे ना तो एकदम मस्त लागतो, स्मोकी स्मोकी टाईप लागतो. त्याच्यावरची जी साल आहे ना ती काढायची नाही, ती ठेवून द्यायची, त्याच्याने जो स्मोकी फ्लेवर असतो ना तो लागतो. कधीतरी ट्राय करा. जर तुम्ही साल काढत असाल ना तर काढू नका, ती राहून द्या आणि त्याच्याने ना स्मोकी फ्लेवर येतं. मला पण हे माहीत नव्हतं, जेव्हा मी लास्ट टाईम केलेलं आई आलेलं तेव्हा मला हे कळलं. त्यानंतर मग मी ती साल आहे ती ठेवायला लागली. इथे बघा पिल्लू आली, म्हणजे मी काही किचनमध्ये करत असली ना की पिल्लू येते आणि फ्रीजमधनं काही ना काहीतरी वस्तू घेऊन जाते. आईने गावावरून लिंबू आणलेले, पण फ्रीजमध्ये फक्त 2च लिंबू राहिलेले, बाकी सगळे जे लिंबू आहेत ना पिल्लूनी सोफ्याखाली इकडे टाक तिकडे टाक ते चालूच असतं. मी करू देते तिला काय करते ते. आणि इथे ते मी चिकन आता स्टीम करून घेते, म्हणजे वाफवून घेते. मी आहे ते डायरेक्ट करायचे, पण इकडे जे पद्धत थोडीशी वेगळी आहे त्याप्रमाणे करते. तेल घेतलं कुकरमध्ये, नंतर मी अद्रक लसूण असं चेचून घेतलं त्याला नीट खलबत्त्यामध्ये, अगदी असं तुम्हाला ते कळत असेल थोडंसं असं जाडसर टाईप. आणि नंतर मग जो कांदा होता उभा चिरलेला तो टाकला आणि त्याला नीट परतून घेतलं. अगदी एकच कांदा घेतला, जास्त काय घेतलं नाही. आणि हे जे ना सूप आहेत ना ते लहान मुलांना पण देतात. पिल्लू सहसा म्हणजे पिल्लू हे खातच नाही, पण बाकीची जी छोटी मुलं आहेत त्यांना तुमची मुलं खात असतील असं सूप वगैरे, चिकनचं सूप वगैरे हे तुम्ही देऊ शकता. कारण का जो चिकनचा अर्क आहे ना तो पीसेसचा अर्क असतो ना चिकनचा, तो त्याच्यामध्ये उतरतो, त्याच्यामुळे ते पौष्टिक असतं, ते तुम्ही देऊ शकता. पिल्लूला मी दोनदा तीनदा ट्राय केलं, पण तिला ते नाही आवडलं. मग तिला मग मी परत काही दिलं नाही. चिकन रस्सा वगैरे ती आवर्जून खाते. सो इथे मी आहे ते हळद टाकली थोडीशी बस, आणि बाकी काही टाकलं नाही. आणि त्याला नीट परतवून घेतलं आणि जे चिकन धुतलेलं होतं ते टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि आपल्याला जेवढं पाणी हवे ना तेवढं टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त चिकनच्या लेवललाच पाणी टाकायचं. अगदी चिकनच्या लेवलला थोडंसं कमी टाकायचं, नाहीतर जे पाणी आहे ना ते सगळं बाहेर येतं. सो जे चिकन टाकलेलं ते पीसेस मी असे मिक्स करून घेते आणि थोडेसे असे जाडसरच ठेवलेत, म्हणजे मोठे मोठे पीसेस ठेवलेत. जेव्हा मी करते ना तेव्हा मी खूप बारीक बारीक पीसेस करते, पण म्हटलं जाऊन दे, ह्या टाईमला फुल खानदेशी टाईप चिकन करूया, बघूया कसं जमतं. आणि दीपक इवन ऑफिसमध्ये पण नेणार होता, सो म्हटलं चला ट्राय करूया. आणि तिथे मी पिल्लूला बघून आलेली आणि याच्यामध्ये अद्रक लसूण कुटलेलं, त्याचं जे थोडे छोटे पीसेस होते आणि थोडासा अर्क राहतोच, मग त्याच्यात पाणी टाकलं आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि आता ह्याच्या मी ऑलमोस्ट 3 शिट्या करून घेईल. 3 शिट्ट्यांमध्ये किंवा 2 शिट्ट्यांमध्ये ना चिकन अगदी चांगलं शिजून निघतं. आणि ही जी प्रोसेस आहे ना, ही प्रोसेस करायला जास्त वेळ नाही लागत आणि जेवण बनवायला किंवा चिकन रस्सा बनवायला वेळ नाही लागत. सो त्याच्यामुळे तुम्ही असं नक्की ट्राय करा जर कधी केलं नसेल तर. मी पण इकडे लग्न झाल्यानंतर हे असं तिकडे गेल्यानंतर फर्स्ट टाईम असं खायला लागली. आणि मी जे हे चिकन आहे ना ऑलमोस्ट थर्ड का थर्ड टाईम बनवत असेल घरी, नाहीतर मग मी माझ्या पद्धतीचंच असं करते जसं मला माहिती आहे त्याप्रमाणे. आणि तिथे चिकन होत होतं तोपर्यंत पिल्लूनी बघा किती सारा पसारा केला. तिला शूज वगैरे मागवलेले, टॉईज वगैरे होते, ते सगळे इकडे तिकडे तिकडे पसरवून दिलेले. आणि हा जो मसाला आहे तो मी काढून घेतलेला. खोबरं पण भाजून घेतलं, त्याच्यावर कोथिंबीर घेतली, खोबरं आणि जिरे पावडर बस. तेल तापल्यानंतर जे वाटण आहे ना ते टाकून घ्यायचं. मी थोडंसं आधी टाकलं, तुम्ही थोडंसं तेल तापल्यानंतर टाका. मला ते पटकन अंदाज कळला नाही आणि मग ते मी थोडंसंच का हलका गरम होऊन दिलं, जेणेकरून काय होतं सगळं आहे ना आपण गरम तेलामध्ये टाकलं ना की तो मसाला आहे ना बाहेर येतो आणि मग पुरा गॅस भरून जातो. त्याच्यामुळे मी थोडंसं हे झाल्यावर टाकलं. पण पिल्लूचं जे मी करते ना कढईमध्ये आहे ते आम्हाला करते आणि बाजूला आहे ते पिल्लूला करते. जो मसाला आहे ना तो अशा प्रकारे होतो. म्हणून तिकडे आहे ना काळ्या मसाल्याची भाजी का बोलतात ना ते मला आत्ता कळलं. थोडा मसाला काळा दिसतो. लाल तिखट टाकून घेतलं थोडंसं तेल सुटल्यानंतर. तुम्हाला जसं हवे तसं तुम्ही ॲड करू शकता. मग धणे पावडर टाकलं, गरम मसाला टाकला आणि हळद आपण ऑलरेडी टाकलेली आहे त्याच्यामुळे मी टाकली नाही त्याच्यामध्ये. आणि पिल्लूच्या ह्याच्यामध्ये मी हळद टाकली थोडीशी आणि गरम मसाला आणि धणे पावडर एवढं सगळं टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि जो तिखट मसाला जो मी यूज करते ना तो खूपच स्पायसी आहे, त्याच्यामुळे मी तो टाकत नाही. मी मिरची पावडर असते ना तो टाकते, तो पुढे टाकेलच मी. सो हे आधी थोडंसं मिक्स करून घ्यायचं, अगदी सेम ॲज it is तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं जी ग्रेव्ही आहे ना ती मस्त तरीदार होते आणि मस्त टेम्पटिंग वाटते खायला.
सो पिल्लूचं पण आहे ते सेम असंच केलं मी. दोघांचं आम्ही वेगवेगळंच करतो, कारण का आम्हाला जर स्पायसी खायचं असेल ना तर पिल्लू एवढं स्पायसी खात नाही, खाते ती पण एकदम जास्त स्पायसी जी लेवल असते ना ती खात नाही, नॉर्मल खाते. सो अशा प्रकारे नीट मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघताय त्याचं म्हणजे कलर इतका मस्त आलेला ना, असा फोनमध्ये असा एवढा दिसत नाही पण इतका मस्त आलेला कलर त्याच्यामध्ये, खूप मस्त. आणि पिल्लूच्या ह्याच्यामध्ये मी थोडासा मॅगी मसाला ॲड केला, थोडंसं जे घरचे मसाले टाकल्यानंतर थोड्या वेळाने मी मॅगी मसाला टाकला, तो पण नीट असा शिजवून घ्यायचा. प्रत्येक जेवणामध्ये मी पिल्लूच्या मॅगी मसाला यूज नाही करत, काही काही जेवणामध्ये मी मॅगी मसाला यूज करते, कारण तिला पण थोडीशी टेस्ट वेगळी नाही तर आहे ना मग ती खात नाही. आणि इथे आहे ना मी काश्मीरी मिरची आहे ती टाकली, रेडवाली. ह्याच्याने कसा थोडासा कलर पण येतो आणि मस्त वाटतं. मी कधी यूज नाही करत, पण हल्ली मी आता लास्ट टाईम मावशीकडे गेलेली ना, तिने केलेलं थोडीशी अशी काश्मीरी मिरची टाकून, पण त्याला मस्त अशी कलर वगैरे बोलतात ना ते आलेलं. त्यापासून मग मी ॲड करायला लागले. आणि पिल्लूच्या ह्याच्यामध्ये पण मी थोडंसं टाकेल, अजून टाकलं नाही, तुम्ही बघायलाच. तिच्या ह्याच्यामध्ये पण टाकते मी ते. ती पण आवडीने खाते चिकन हे आहे ते. मी माझ्या पद्धतीने बनवते, ते पण तिला आवडतं. आणि हे लास्ट टाईम आई आलेलं ना तेव्हा मी बनवलेलं एकदा, सो तिला पण तसंच बनवलेलं. सो तेव्हा पण तिने खाल्लं आणि म्हटलं आज पण तिला तसंच करूया, म्हणजे जरासं तिला वेगळी टेस्ट असेल ना मग ती खाते. आणि तुम्ही आम्हाला जी मी चिकनची करी करते ना त्याची जी ग्रेव्हीचा जो टेक्स्चर आहे ना तो बघा, म्हणजे इतका टेम्पटिंग वाटत होता ना. याचं जर सुकं केलं ना आपण, ह्याच्यामध्ये फक्त चिकनचे पीसेस टाकायचे आणि नीट मिक्स करून घ्यायचे, पाणी वगैरे टाकायचं नाही बस, तरीही देखील मस्त लागेल. नेक्स्ट टाईम मी ते रेसिपी ट्राय करेल. आणि नंतर मी हा चिकन मसाला टाकला. ह्या टाईमला दीपकने ना वेगळाच आणलेला, म्हणजे जिथून चिकन आणलेला त्या शॉपमधूनच हा मसाला आणलेला, पण एवढा काय खास नव्हता. जो एव्हरेस्टचा चिकन मसाला असतो ना तो एव्हरेस्टचाच असतो, त्याच्याने जी चव येते ना चिकनला ती त्याच्यानीच येते, मला असं वाटतं. सो ग्रेव्ही वगैरे शिजल्यानंतर पिल्लूच्यामध्ये मी पण थोडेसे पीसेस काढून घेतले, ते टाकून घेतले. नंतर आमच्यामध्ये आहेत ते जे शिजलेले पीसेस आहेत ते टाकले. आणि जे येल्लो पाणी असतं ना ते मोस्टली करून बाळ लोकांना देतात, ते पितात पण, पण पिल्लू काही पित नाही. आणि अशा प्रकारे ती ग्रेव्ही आहे ती तयार झाली. थोडंसं जास्तच पाणी टाकलं मी, कारण का दीपकला भाकरीसोबत खायचं होतं. बाजरीची भाकरी त्याला भयानक आवडते, म्हणजे चिकन किंवा मटण केलं ना की तिकडच्या साईडला बाजरीची भाकरी मोस्टली करून खातात. पण आमच्याकडे कसं होतं की मोस्टली करून तांदळाची भाकरी नाही तर चिकनसोबत वडे खातात. पण इथे येऊन मी भरपूर गोष्टी नवीन नवीन शिकल्यात. भाकरी पण मला ही करायला जमत नव्हती, पण मला आता जमते. आणि मी परत एकदा पिल्लूला बघायला गेलेली ती काय करते म्हणून, कारण का दीपक झोपलेला त्याच्यामुळे.
सो आता इथे ते मी कोथिंबीर वगैरे कट करून घेते आणि गार्निशिंग करून घेते चिकनला. मग एका साईडला चिकन शिजेल आणि एका साईडला मग माझी भाकरी तयार होईल. पिल्लूचं पण मी लावलं आहे बाजूला आणि आमचं पण करते. कधी कधी व्हिडिओ शूट करता करता आहे ना, जे जेवणाला अर्धा तास लागतो ना तो एक तास लागतो, कारण का कॅमेरा सेट करा, हे करा, ते करा, त्याच्यामध्ये खूप सारा टाईम निघून जातो. सो कोथिंबीर वगैरे घालून घेतली, आता त्याचं ते शिजून जाईल आणि बाजूला मी माझ्या भाकऱ्या ते करायला घेईल. आधी मला तांदळाची भाकरी इतकी परफेक्ट जमायची ना, पण आता मला सगळ्याच भाकऱ्या नीट जमतात. ज्वारी, बाजरी सगळ्या सगळ्या. पण एवढंच आहे की मला असं जाड भाकरी नाही आवडत, एकदम पातळ चपाती कशी असते तशी लेअर, म्हणजे एकदम पातळ भाकरी असते ना तशीच आवडते मला. सो अशा प्रकारे पीठ आहे ते थोडंसं मळून घेतलं, अगदी रगडून घ्यायचं, ज्याप्रमाणे मला आईने सांगितलेलं ना त्याप्रमाणेच मी केलं. पीठ जास्त रगडलं ना, म्हणजे असं मळलं ना की चांगली भाकरी येते आणि फाटत नाही. सो त्याप्रमाणेच मी फॉलो करते. आई आहेत त्या दोन हाताने थापतात, पण मला नाही जमत, मी एकाच हाताने करते, कारण का मला ती तांदळाची भाकरी करायची सवय झाली एका हाताने. सो तेच करते मोस्टली करून. हल्ली आम्ही आहे ना भाकरी खूप खायला लागलो आहे. तांदळाची भाकरी मला आवडते, दीपकला भाकरी आवडतच नाही, पण मी त्याला फोर्स करते, कारण का आईने पीठ पाठवून दिलं आहे. सो त्याच्यामुळे मग भाकरी प्रेफर करते. ग्रेव्हीची भाजी वगैरे केली ना की त्याला, दीपकला आवडते मोस्टली करून बाजरीची भाकरी, त्याच्यामुळे मग तो आवडीने खातो बाजरीची भाकरी. त्याला तांदळाची भाकरी वगैरे नाही आवडत, पण त्याला बाजरीची भाकरी असली ना की तो आवर्जून खातो. सो ते केलं आहे आणि मस्तपैकी आता चिकन पण माझं रेडी झालं आहे. आता दीपकला पहिलं जेवायला वाढेल, त्याला उठवलेली, कारण का तो जेवून झोपणार होता परत. त्याला चिकन आणि भाकरी बोलले ना की मग त्याचं बोलतात ना अर्धा जीव तसा आहे त्याचा. सो पटकन भाकरी आहे ती टाकली आणि मी बघा एका हाताने टाकते, पण आई आहेत ना ते अशा दोन हाताने घेतात आणि अलगद सोडून देतात भाकरी तव्यावरती, पण तसं मला काही जमत नाही. मी ट्राय पण केलेलं, पण ती भाकरी आहे ना माझ्या हातातून तुटून जाते आणि दोन हाताने थापायला गेलं ना की कसं होतं, ती फिरत नाही, जशी हवे ना तशी फिरत नाही, म्हणजे चिटकून राहते ह्याला परातला. सो अशा प्रकारे मी आहे ते सेकंड पण भाकरी करून घेते. 3 भाकऱ्या करणार होती बस, आणि बाकी काय नाही. आणि माझा अवतार बघताय, म्हणजे पिल्लू हल्ली आहे ना जाम दमवते. आणि मी तुम्हाला सांगते, आता नेक्स्ट इयरपासून ना, म्हणजे 2025पासून मी असं ठरवलं आहे, पिल्लूला ना स्क्रीन टाईम आहे ना तो एकदम झिरो करायचा असं ठरवलं आहे. Let's see. पण आज मी जो व्हिडिओ करते ना, आज आहे सेकंड डे, 2 जानेवारी, पण फर्स्ट आणि सेकंडला म्हणजे आज 31 ऑलमोस्ट अर्धा आणि फर्स्टला मी तिला होल डे TV दाखवला नाही. थोडीशी क्रँकी होती, तिला पण थोडेसे तिचे मूड स्विंग्स होते, भरपूर तिने पण त्रास घेतला, म्हणजे इतक्या लेवल, म्हणजे इतकी तिची हाय लेवल क्रँकीनेस होता ना तेव्हा. पण आता ती सेटल डाऊन झाली आहे, एवढं काय वाटत नाही. आणि माझी भाकरी बघा किती मस्तपैकी टम्म फुगली आहे. अशी ही भाकरी आहे ना माझी पहिल्यांदाच अशी फुगली आहे. सो आता भाकरी पण रेडी आहे आणि असे 2 लेअर आले ना भाकरीला की एकदम चांगली लागते.
मग दीपकला वगैरे जेवायला दिलं आणि नंतर आहे ते मी पिल्लूला वाढून घेतलं. पिल्लू पण आमची उठली. पिल्लूची जी ग्रेव्ही आहे ती बघा कशी आहे, ती थोडीशी ग्रीनिश टाईप झालेली, म्हणजे ब्लॅक कलरमध्ये झाली, कारण का त्याच्यात मसाले वगैरे नव्हते. सो तिला भरवून झाल्यानंतर किचन वगैरे क्लीन केलं आणि बघा लगेच मी किचनमध्ये गेली ना की पिल्लू आमची आलीच पाहिजे. सो भांडी वगैरे वॉश केली, दीपकचा टिफिन वगैरे आणि पिल्लूची आहे ती चिकनची ग्रेव्ही वगैरे होती, ती उरलेली होती, ती पण मला काढून ठेवायची होती. आणि पिल्लू इथे सॉंग्स बघत होती. जेवून जेवून दमली आणि अशी आडवी होऊन झोपली. आणि सध्या ना सोफ्यावरती खूप उड्या मारते, खूप लोळते, म्हणून मला भीती वाटते, म्हणून तिच्यासोबत मला राहावं लागतं आणि लक्ष द्यायला लागतं.
1, 2, 3, start.
आणि हल्ली आहे ना पिल्लूचे जे चिप्स खाण्याचे प्रकार आहेत ना ते खूप वाढले आहेत. त्याच्यामुळे मम्मीने आहे ना पिल्लूसाठी आहे ना हे राईसचे पफ असतात, म्हणजे राईसपासून बनलेले असतात, ते पाठवलेत. ते तिला मी तळून दिलेले, तिला ना खूप आवडलेले, फर्स्ट टाईम दिलेले आणि मस्तपैकी ती खात होती. आणि मी मला चहा वगैरे ठेवत होती. आणि खाऊन झाल्यानंतर तिचा प्रकार बघा काय चालू आहे. प्लेटमध्ये ती उभी राहायचा प्रयत्न करत होती, म्हणजे इतकी आगाऊ झाली आहे ना ती, एवढूशा प्लेटमध्ये ती आणि ऑलमोस्ट ती उभी राहिलेली. पण मी जेव्हा कॅमेरा हातात घेतला ना तेव्हा तिने ते पाय आहे ना तिचा तो काढला. सो अशी तिची मस्ती आहे ती चालूच राहते आणि मग आम्हाला लक्ष ठेवावं लागतं.
सो आता 6:30 वाजलेत आणि मला थोडं बेडरूमची आवराआवर करायची आहे, ती करते, कारण का गावी जायचं ठरतंय आमचं. काय नवस फेडायचं आणि काय गोंधळ वगैरे असं काहीतरी आहे. सो त्याच्यासाठी गावी जायचं आहे. सो त्याच्यासाठी पण थोडीशी आता तयारी मला करावी लागेल, कारण का जायचं होतं 6 म्हणजे हां पुढच्या सॅटर्डेला जायचं होतं, पण आता ठरले की या सॅटर्डेला जायचं आहे. सो त्याच्यासाठी पॅकिंग करायची, अजून पण काही डिसाईड नाही, बघूया काय होतं. दीपकच्या सुट्टीवरती सगळं आहे. सो आता ते मी थोड्याशा गोष्टी अशा बाजूला काढून ठेवते, म्हणजे ज्वेलरी वगैरे, कारण का तिथे साडी घालावी लागेल, फक्त जेव्हा फंक्शन असेल तेव्हा साडी घालावी लागेल. सो त्याच्यासाठी मला ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या बाजूला काढून मी आत्ताच बाजूला काढून ठेवेल, कारण का सगळं ॲट अ टाईम करणं ना पॉसिबल नाही. पिल्लूचं पण थोडंसं प्रिपरेशन पण करायचे मला, जसं की सॅरलेक्स म्हणा, काय काय गोष्टी आहेत त्या पण मला कराव्या लागतील. सो परत जी गडबड आहे ना ती चालू होणार आहे माझी इयर स्टार्टिंगलाच. सो ते तर चालूच राहणार, इयर संपला काय आणि चालू झाला काय एकच आहे. आणि आता पिल्लू आहे ती इथे खेळते, तुम्ही तर बघितलात कशी प्लेटमध्ये उभी राहते, ते त्याचं तर चालू आहे. आणि आता मी पटकन आवरून घेते. पिल्लूला तर मी नॅप देणारच नाही आहे. पहिला काय करते, दिवा लावून घेते, 7 वाजलेत, आणि नंतर मग बाकी सगळं आवरायला घेते जसं जसं जमेल ना तसं. आणि उद्या आहे दीपकला सुट्टी, फर्स्ट जान आहे त्याच्यामुळे. सो मला काही अल्टर ड्रेस करायचे आहेत, कुर्तीज करायचे आहेत, ते बाजूला काढून ठेवते. प्लस ब्लाऊज शिवायला द्यायचं. ब्लाऊज मला वाटत नाही मला भेटेल, पण तिला कसं तरी कन्व्हिन्स करेल. ते पण बाजूला काढून ठेवते. म्हणजे जे जे मला उद्या काहीतरी करायचं आहे ना, ते सगळं बाजूला काढावं लागेल. आणि उद्या आहे माईट बी वेनसडे. सो उलव्यामध्ये वेनसडेचा मार्केट कुठे भरतो ना, तिथे मला जाऊन ना पिल्लूसाठी थोडंसं हेअरबँड वगैरे किंवा बांगडी बिंगडी असं काहीतरी घ्यावं लागेल. आहेत तिच्या, तरी पण असं ड्रेसला मॅचिंग वगैरे म्हणून ते घ्यावं लागेल मला. सो बघूया. आणि पिल्लूने जर तिथे कॉपरेट केलं तर तिला चांगलं रेडी करेल सगळं घेऊन तर मी जाईल. गोंधळ खूप असेल तिथे, सो माहीत नाही कसं पिल्लू तिथे राहील. सो चला आता पटकन ती तयारी करून घेते. पहिला दिवा लावते. दाखवते की मला म्हणजे जरा पण टाईम नव्हता. तुम्हाला फॅनची कंडिशन दाखवते. आता तुम्हाला क्लीन करायचं आहे, तुम्हाला जर गेली फॅनवरती. मी आहे ना आठवड्याला एकदा तरी क्लीन करतेच करते, कारण की ते खूप सारी डस्ट उडते. सो बघा किती सारी लिटरली एवढी डस्ट जमली आहे ना, खूप म्हणजे खूप डस्ट येते इथे. त्याच्यामुळे त्याचा स्पीड पण कमी झाला आहे.
क्लीन करते. दिवा लावून घेतला मी, पाणी पडलं. दिवा लावून घेतला. आता पिल्लू आहे खेळते. मी काय करते, सरळ पिल्लूचे हे baby वाईप्स असतात ना, त्याचा एक घेते आणि त्याच्याने सगळं क्लीन करून टाकते. ॲटलिस्ट क्लीन तरी होतात. सो पटकन तो फॅन क्लीन करते. पिल्लूचे कपडे सुकत घालायचे, कपडे हे सगळं काढायचे, हे सगळं फोल्ड करायचे, सगळं तसंच आहे. सो पटपट आता करून घेते. पहिला फॅन क्लीन करते.
Twinkle, twinkle, little how I wonder what you are. Up above the world so like a diamond in the sky. Johnny, Johnny, yes, pa. Eating sugar, ना पापा सुचलंय बघा, मला सांगते. चल घे, पकड हे, पकड, चल आण, चल उचल, ती घे मॅट घे, <laughs> उचल आण, ती मॅट घे. <laughs> हा जाऊ नको, चल पकड, तू तू घे ना. बघा तिला मला कामाला लावले. तुम्हाला तिचा गेम दाखवते मी, काय करावं लागतं ते मला बघा दाखव. तर मी तिला जी नवीन मॅट घेतलेली तिचा असा उपयोग करून घेते, जोपर्यंत टनल येत नाही तोपर्यंत. त्याचा टनल बनवला आणि त्याच्यामध्ये ना ती खूप मस्त खेळते आणि मला पण देखील बोलते की तू चल बघा, म्हणजे एंगेज होऊन जाते ती. माझ्याकडे स्लायडिंग आहे, हे आहे, त्याच्यामध्ये ती एंगेज होऊन जाते कधी. सो असं तिला टनल करून दिलं ना की ती मस्त तिची ती खेळते. फक्त थोडंसं लक्ष ठेवावं लागतं तिच्यावरती, ती काय करते आणि काय नाही. सो असं लावून दिलं की ती मस्त खेळते. आणि हल्ली आहे ना तिला असे टनल स्टूल पण आहे ना ती उलटा करते आणि त्याच्यामध्ये बसून अशीच खेळते. सो तिचं तिचं चालू होतं आणि मी साईड बाय साईड आता मला जेवण पण करायचं. तर जुगाड करून तिला दिलं आहे खेळायला, ती काय ठेवतच नाही. आता कुठे अर्धवट कामं झाले. पिल्लूला इथे एंगेज केली आहे, खेळते ती. कपडे सॉर्ट करून ठेवलेत, पिल्लूचे सॉर्ट केलेत, दीपकचे सॉर्ट केलेत, माझे. आता फक्त वॉर्डरोबमध्ये अरेंज करायचे आहेत. आणि झालं आहे असं, पिल्लूचं आहे ते पुरं as usual mess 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 झालं आहे, ते करायचं आहे फिक्स. सो ते पटकन फिक्स करते, हे सगळं आवरून घेते, तिचे कपडे ठेवते, दीपकचे ठेवते, पिल्लू इथे खेळते. हा आवरून झालं आहे, तिथला पसारा होता तो आवरला आहे, सगळं आवरून झालं आहे. हा डबा कधीपासून ठेवलेलाच आपण, त्याचा काहीतरी यूज करेल आता. हे बंद पडलेलं कॅल्सी, पिल्लूचा फोन आहे हा. पिल्लू खाते मूग डाळ. सो चला तुम्हाला दाखवते काय काय काढलं आहे मी. हे अल्टर करायला द्यायचं आहे, हे तर गावाला घेऊन नाही जायचं आहे, पण कधीपासून आहे हे, प्रेग्नन्सीच्या आधीपासून, प्रेग्नेंट व्हायच्या आधीपासूनची कुर्ती आहे. अल्टर करेल करेल आणि राहून गेलेली. सो ही एक अल्टरला देऊन टाकेल. आणि हा माझ्या baby शॉवरचा साडीवरचा ब्लाऊज आहे. ते व्हिडिओमध्ये खूप डार्क वाटतोय, पण हा डार्क नाही आहे, अल्टर करायचा. ह्याची खूप सारी वाट लावली आहे, पण पेशवाई साडी आहे, तो ब्लाऊज काय फेकू शकत नाही. पण मी काय करणार आहे, असं सॅटिनमध्ये बघेल, कापड भेटलं ना मला, आता नाही बघणार, थोड्या दिवसांनी बघेल. आणि ही खालची बॉर्डर कट करून त्याला लावेल, असं काहीतरी जुगाड करेल. कारण का साडीला तुम्हाला तुम्हाला दिसेलच ती साडी कशी आहे ती. आणि इथे पण हे असं कट करून काहीतरी करेल, बघितलं आहे मी. सो हा ब्लाऊज अल्टर करायचा आहे, हा ब्लाऊज आहे तो शिवायचा आहे, ह्या साडीवरचा आहे. ही एक साडी मला ना खूप आवडते, ह्या साडीवरचा आहे तो, ह्या साडीवरचा.
आणि ही कुर्ती आहे, ही कुर्ती बोलते, ड्रेस आहे. हा मीशोवरून घेतलेला, हा धनतेरसच्या दिवशी घातलेला. तो पण थोडा लूज आहे, हा एक अल्टर करायचा आहे. ही एक कुर्ती आहे, ही पण मी मीशोवरूनच घेतलेली आहे. मला ना हिचा जो नेक आहे ना तो आवडला, वी नेकमध्ये, आता उलटी आहे, अशी वी नेकमध्ये आहे. सो ही एक मला अल्टर करायचं आहे. आणि हा ड्रेस आहे, हा मी तिच्याकडून शिवून घेतलेला, साडीचा शिवला आहे. कसा शिवला आहे ना काय ते मी त्याचा फोटो आहे ना बाजूला इथे मेन्शन करेल, या साईडला असं मेन्शन करेल मी. सो हा एक ड्रेस आहे ना मला अल्टर करून घ्यायचा आहे, म्हणजे आहे परफेक्ट, फक्त हात आहेत ना ते थोडे लूज होतात, हे सगळं मला अल्टर करायचं आहे. सो हे पॅक करून ठेवून देते. सगळे कामं वगैरे आवरून झाली. आता मी इथे ब्लॉग बघत होती, पिल्लूच्या बड्डेचा ब्लॉग. पिल्लू पण बघत होती, कारण का माझा आवाज येतो ना, सो ती बघत होती. सो असा होता आमचा इयर एंडिंगचा दिवस. आम्ही असा मनवला 31st आमचा घरच्या घरी, अगदी काही एवढं केलं नाही. आणि नंतर 12 वाजल्यानंतर मस्तपैकी सगळे फटाके वगैरे वाजले. पिल्लू देखील बघत होती आणि मस्तपैकी मी शूट पण केलं, मला तेवढंच भेटलं. आणि असा होता आजचा दिवस आमचा. पिल्लूला नंतर मग मी झोपवायला घेतलं, 12-12:30ला ती देखील झोपून गेली. सो असा होता आमचा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता नेक्स्ट इयरला भेटूया आपण. सो चलो बाय.